नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात गणेशोत्सव सुरू आहे आणि या गणेशोत्सवाची धामधूम अक्षरशः म्हणतात ना, एन्जॉयमेंट काय वेगळीच असते. तर मंडळी, आज आपण आलो आहे आपल्या मित्राच्या घरी. कसं आहे, आपण गणपती दरम्यान, आता गणपती कोकणात आहे ना, प्रत्येकाच्या घरोघरी असतो, त्याच्यामुळे कसं आहे, प्रत्येक नातेवाईक येतात, आपले मित्र आप्तेष्ट येतात, त्यांच्या घरी जाऊन आहे ना दर्शन घेणं, मग ते आपल्या घरी येणं, ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. तर आज आपण आपल्या खास मित्राच्या घरी आलो आहे, तर त्याच्या घरी जाऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. आणि आज दिवसभरात आपले सगळे सगळे मित्र परिवार आहे त्यांच्या घरी जाऊन कुठे काही चहा पाणी आहे, मग कुठे पुढे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत, या सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता तुम्हाला मी कुठे आलो आहे ना ते सांगतो. बघा, हा आपला मित्र अक्षय, नमस्कार, स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
खरं तर खूप खूप धन्यवाद. चिंतामणीमध्ये दरवर्षी तू बोलवतोस आपल्याला, त्याच्यामुळे तर खरंच तुझे आभार.
बरोबर.
तुझ्यामुळे आपलं दर्शन किंवा मग चिंतामणी आगमन आपल्याला प्रॉपरली जाता येतं. सो welcome to आपल्या कोकण संस्कृती परिवारामध्ये परत एकदा.
Thank you.
आणि आता आपण अक्षयच्या घरी जातोय. अक्षय, आपण आपलं हे वाडी कुठे लोकेटेड आहे ते सांग.
Kadwai Ghosalkar Kond.
Ghosalkar कोण.
हो.
खरं तर मंडळी, कोकणात अशा आड रस्त्याला किंवा अशा म्हणतात ना सह्याद्रीच्या कुशीत बरीच गावं आहेत. त्यापैकी मी आहे ना, मला असं वाटलं नव्हतं कडवईमध्ये असं या एवढ्या सुंदर ठिकाणी असं हे तुमची वाडी वस्ती वसलेली आहे. बघा किती घरं एकदम छान वाटतात ते बघा, मस्त झकास. वरती जंगल आहे ना?
वरती जंगल.
हां. आणि हा कोण आहे?
हा माझ्या मोठ्या दादाचा मुलगा.
हॅलो, काय नाव तुझं बाळा?
हाय हाय कर. नाव सांग आहे.
<laughs> अयांश.
आयांश.
चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया तुझ्या घरच्या.
हो, चला.
चला मंडळी, गावाकडचं सुंदर वातावरण हे बघा, भात शेती पण इकडे बाजूलाच लावलेली आहे, जबरदस्त प्रसन्न वातावरण आहे. कुठेतरी स्पीकर वाजतोय पुढे. चला मंडळी, अक्षयच्या घरी आलोय. पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, नंतर थोड्याशा अक्षय बरोबर गप्पा गोष्टी मारूया.
तर मंडळी आपण आता आज अक्षयच्या घरी आलो आहोत आणि अक्षयच्या घरी दर्शन घेतलं. अक्षय
नमस्कार दा. माझ्या शब्दाला दादा तू मान दिलास आणि माझ्या घरी गणपतीच्या दर्शनाला आलास, त्याबद्दल thank you so much. हे माझे बाप्पा, वडील माझे,
thank you. नमस्कार नमस्कार काका.
हे काका माझे, काका काकी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बरं बरं, अजून आपले घरातले सदस्य आहेत ना? चला गप्पा मारूया, बाहेर गप्पा मारूया मस्तपैकी छान असं.
हो आहेत, बाकी मंडळी पण सगळे.
नमस्कार, मी संजय घोसाळकर. आज आपण इथे गणेशोत्सवानिमित्त आम्ही स संपूर्ण घोसाळकर फॅमिली इथं जमा गणेशोत्सवासाठी जमा झालेले आहोत. खरोखर गणपतीला यायच्या अगोदर एवढा उत्साह असतो, एवढा उत्साह असतो की केव्हा गावाला पोचतो असं होतं. पण हाच बाप्पा जाताना मात्र डोळ्यात पाणी आणून रडवतो. तर अशा या बाप्पाचा गणपती उत्सव आम्ही जसा जमेल तसं शक्यतो आम्ही जेवढं त्याची म्हणजे आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी प का प्रयत्न कर करतच असतो. त्याकरिता आम्ही आवर्जून आमचा एक आम्ही एक नियम दिला आहे की गणपतीला सर्व सभासदांनी हजर राहा रा राहावेच. कारण का मुंबईसाठी आपण पोट्या पाण्यासाठी जरी गेलो आहे, पण आपल्या आईवडिलांनी इथे कष्ट करून ही जमीन इथे टिकवली आहे आणि तोच वारसा आपल्याला पुढे, भले आपण मुंबईत राहत असू पण आपली नाळ आईबाबांच्या रूपाने ती जोडली गेलेली आहे. हा वारसा आपल्याला टिक टिकवायला जावा हेच माझं सर्व कोकणवासियांना सांगणं आहे. तर मी आता मला ओळख करून देतो.
बरोबर.
हे माझे दोन नंबरचे बंधू हे अशोक घोसाळकर आणि आमचे कैलासवासी एकनाथ घोसाळकर सगळ्यात मोठे बंधू, त्यांचा मुलगा शैलेश घोसाळकर
नमस्कार नमस्कार. बरोबर. नमस्कार दादा, नमस्कार.
आणि हे आहेत सचिन घोसाळकर आणि
नमस्कार दादा.
नमस्कार.
अक्षय, आपला अक्षय.
अक्षय घोसाळकर.
बरोबर. नमस्कार अक्षय.
हा योगेश घोसाळकर आमच्या मित्राचा खास, ते तुमच्या चॅनलसाठी तो खास इथे हजर राहिला आहे.
अरे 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 नमस्कार नमस्कार दादा.
ते आता आहेत. आणि ह्या मावशी आमच्याकडे दरवर्षी येतात, ते आमच्या मोठ्या वहिनीच्या भगिनी आहेत.
नमस्कार आई, नमस्कार.
हां.
तर मंडळी सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालं आहे घोसाळकर फॅमिलीचं. आपला अक्षय भावाची फॅमिली आहे आणि सगळेच त्यांचे काका आणि घरातले मंडळी आज सगळ्यात जॉईंट फॅमिली आहे. खरं तर कोकणात अशी फार कमी घरं पाहायला मिळतात जिथे जॉईंट फॅमिली असते, एकच घर असतं, पण मुंबईला असतात सगळेच. तर मुंबईवरून गावाला येतात. हा गणेशोत्सव खरं तर कोकणातला आगळा वेगळा गणेशोत्सव, पारंपरिक पद्धतीने चालत आलेला गणेशोत्सव ते लोक सेलिब्रेट करतात. बरं काका, आपल्याला गणपती चिंतामणी बाप्पाच्या गणपतीमध्ये भेटले होते आगमनाला. नमस्कार काका.
नमस्कार.
बरं, काय भावना असते गावी आल्यावर, किंवा आपला मुंबईचा गणपती बाप्पा आणि गावाकडचा गणपती बाप्पा म्हणजे गणेशोत्सव कसा असतो, गावाला काय खास असतं?
गावी म्हणजे आपले पूर्व परंपरेचे काय प्रथा प आपल्या सा सुरू ठेवलेले आहेत.
बरोबर.
आमच्या आईवडिलांनी जे या ठिकाणी जे गणेशोत्सव म्हणजे गणपती मूर्ती स्थापन केली आणि जो भक्तिभाव जो मुंबई शहरामध्ये मिळत नाही तो आज ग ग्रामीण भागात मिळतो.
बरोबर.
आणि त्यासाठी किती बिझी शेड्यूल असलं तरी पावलंही आपल्या घराकडे वळतात, कोकणात आम्ही येतो त्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने त्या गणरायाची सेवा करण्याकरता.
बरोबर. बरोबर.
आणि ही सेवा करताना या गणेश उत्सवामधल्या ज्या काही पद्धती आहेत म्हणजे गौ आगमन आहे, गौरीपूजन आहे वगैरे, ह्या ज्या गोष्टी बारीक बारीक ज्या गोष्टी धार्मिक आहेत या पुढच्या पिढीला समजाव्या, त्यासाठी आम्ही आमच्या मुलांना आव्हान करतो की आपण गणपतीला या, जेणेकरून तुम्हाला पुढील गोष्टीसाठी त्याचा उपयोग होईल की तुम्हाला तुमच्या प्रथा काय आहेत, पद्धत काय आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला समजतील.
बरोबर. बरोबर.
आणि याकरता आम्ही स्वतः कोणत्याही जरी गणेश उत्सवात आम्ही मुंबईमध्ये सक्रिय असलो तरी वेळात वेळ काढून
बरोबर. म्हणजे म्हणजे शिमगा शिमगा आणि गणेश उत्सवामध्ये तुम्ही सगळीच फॅमिली येते मुलांसहित.
हे आमच्या कोकणातलं वैशिष्ट्य आहे.
अरे वा, बरोबर. दादा काय सांगशील?
नमस्कार.
<laughs> काय फिलिंग असते गावाला आल्यावर?
अ, वर्षभर मुंबईतली अ, जी धकाधकीचं जीवन आहे, त्यात ती जी धावपळ होते, अ, जे स्ट्रेस असतो, तो इथे आठ दहा दिवस राहिल्यानंतर तो पूर्ण आम्हाला ती ऊर्जा मिळते की आता पूर्णपणे तिथे न- अ, नवीन अ, कामामध्ये तो ऊर्जा अ, तिथे वापरावी.
बरोबर. बरोबर.
तो जी ऊर्जा घेऊन आज आम्ही आता इ- अ, इथून आता पुढे अ, ग- मुंबईत पूर्ण अ, घेऊन जाणार आहोत कामासाठी ती.
बरोबर. नक्कीच नक्कीच. बरोबर, नक्कीच. दादा काय वाटतं, काय फिलिंग असते गावाकडच्या गणपती बाप्पाच्या, म्हणजे गणपती बाप्पा घरात असतो. मुंबईला तर आपण सगळेच आता हे बघा, ही सगळीच मंडळी लालबाग, परळ आणि चिंचपोकळी. चिंचपोकळीलाच असतं की चिंचपोकळीलाच असतं फॅमिली पूर्ण.
चिंचपोकळीला.
तर गावाकडे आल्यानंतर काय विशेष वाटतं किंवा काय वाटतं?
सो आता अगदीच आता येणार गावी येण्याच्या आधी अगदी चिंचपोकळीचं आगमन झालं होतं.
बरोबर.
त्या आगमनामध्ये अगदी आम्ही होतो सगळेजण, सगळेच होते फॅमिली.
नक्कीच नक्कीच.
ऑफकोर्स तिकडचे स्थानिक आहोत त्यामुळे अगदी आवडीने.
बरीच मंडळी आपल्या कोकणातली आहेत इकडे म्हणजे.
हो हो, सगळे सगळे कोकणातले.
बरोबर.
तर स्पेशली तिकडे आम्ही होतोच अगदी. पण ती एक तो दिवस गेल्यानंतर अगदी दुसरी आठवण आता चालू झाली की आता आपल्याला गावी जायचं आहे.
बरोबर. नाही, नक्कीच चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या बाप्पाचं असं आगमन, कारण मुंबईत देखील एक वेगळ्या पद्धतीने हा सण सेलिब्रेट होतो.
हो हो. शेवटी त्याला बोलतात आगमनादेश आणि आहेच ते ते अंगावर काटा येतो तो क्षण.
आगमनादेश. हो, ह्याची प्रचिती मी देखील घेतली आहे.
हो.
आणि कसं आहे, तरी देखील कोकणी माणूस, बिईंग कोकणी, आपली नाळ कोकणात असते, कोकणातल्या मातीमध्ये असते.
<chuckles>
आणि मग आपण मुंबईतल्या बाप्पांचं आगमन झालं की मग आपली पावलं आपसूक गावाकडे वळतात.
तसंच झालं काहीसं.
सात गौरी गणपतीचं विसर्जन झालं की परत एकदा आपण मुंबईकडे वळतो, बरोबर ना?
हो, म्हणजे तेच ते आगमन एकदम खूप छान झालं.
अरे
तो दिवस अगदी जगलो आम्ही त्या दिवशी. पण पुन्हा दुसऱ्या दिवशी हे झालं की आता मला माझ्या गावी माझ्या गणपतीला जायचं आहे.
बरोबर. बरोबर.
ती जी गावची ओढ असं आहे की हा तो भव्य दिव्य आहे. इकडे एक छोट्या पद्धतीत आहे पण खूप सुंदर असतं गावी ते. एक असं हे निसर्गरम्य वातावरणात तो गणपती आणणं हातातून तो पाटावर, काही लोक असे डोक्यावर घेऊन आणतात.
बरोबर.
हा ठीक आहे, ते आपल्या आता या पिढीला आम्हाला नाही जमत, पण असं हातावरून आणणं ते खूप एक विलक्षण असतात.
अच्छा. बरोबर.
आणताना अगदी ते छोट्या मुलं अशी पुढे गणपती बाप्पा मोरया आणि एक एक सुंदर ते ओढ अशी ना निर्माण होते गावच्या ह्याची. त्यानंतर असे पाच दिवस निघून जातात रोजच्या रोज असं.
बरोबर.
आणि आरती स्पेशली गावच्या रात्री छोट्या असतात, ठीक आहे, मुंबई एवढ्या अशा तासभर अशा नाही आहेत, छोट्या आरत्या असतात, पण ते एवढ्या सुंदर वाटतात ना, कारण का वातावरण एकदम शांत असतं, गजबजाट नाही आणि त्यात ती आरती, हो हो, त्याच्यावर त्या आरत्या होतात रोजच्या रोज.
बरोबर. ढोलकीच्या किंवा मृदुंगाच्या तालावरती एकदम आरत्या वगैरे.
एवढं एक सुंदर फिलिंग असते की हा जाताना अगदी आता आज बाप्पा जाणार आहे. सहा दिवस कधी गेले, यावेळी सहावा सहा दिवसाचे होते गणपती, जेव्हा सहा दिवसाचे आहेत समजले तेव्हाच एक <laughs> नवीन हे आले की यावर्षी जरा जास्त दिवस आले बाप्पा, तर ती एक ओढ जास्त लागलेली होती.
बरं.
आणि आज बाप्पा जातोय, ऑफकोर्स जाताना थोडं जड फील होतं, पुन्हा गाव मुंबईला जाणार. पण एक आहे की आम्ही दरवर्षी आम्ही आमची फॅमिली सगळेच गावी येतो.
बरोबर.
आता लगेच आम्ही पुन्हा शिमग्याला येऊ. ही आमची ओढ ही आमच्या आजोबांनी, त्यानंतर आमच्या वडिलांनी, नंतर आमच्या काकांनी आम्हा सगळ्यांना लावली.
बरोबर.
ते येतात, त्यामुळे त्यामुळे आम्ही आम्हालाही घेऊन आलेत आणि आज आम्ही तो वारसा आम्ही पुढे नेतो. आज आम्ही आमच्या मुलांनाही आणलंय असं.
अरे वा, खूप सुंदर.
कोकणातली एक विशेषता सांगतो तुम्हाला, एक तर लुप्त होत चाललेली नृत्यकला म्हणजे जाकडी नृत्य, हे आम्हाला आवर्जून बघायला मिळते आमच्या विसर्जनला.
बरोबर. बरोबर.
कारण ह्या ज्या आता ह्या नृत्यकला जपून ठेवल्यात कोकण कोकणाने, त्याला कुठेतरी चालना मिळाली पाहिजे. त्यांना एखादं व्यासपीठ उपलब्ध करून द्यायलाच हवं. सरकार मार मार सरकारकडे आपल्यामार्फत जर जेवढं होतील या यूट्यूबरमार्फत तर तेवढा आपण संदेश पोचवायची कृपा करावी. कारण ह्या जर आता ज्या ह्या जाकडी नृत्य फार आता कमी होत चाललेल्या हे आहेत नृत्यकला, त्या जर समजा असं होणार नाही वाटतं, पण झाल्यास तर पुढच्या पिढीला आपल्याला फक्त त्या चित्रामध्ये दाखवायला लागतील, चित्रफीत मार्फत.
नक्की. बरोबर. तर अक्षय काय सांगशील, कसं वाटतंय गावी येऊन?
कोकण कोकण आणि गणेशोत्सव नातं वेगळंच आहे एक. हे शब्दात वर्णन करण्यासारखं नाही आहे.
बरोबर. आता
वेगळाच क्षण असतो, गणपती घरात येतो, आपल्या बाप्पाची सेवा करतो आपण मनापासून, वेगळाच क्षण असतो एक.
बरोबर. मग आता आपलं विसर्जन झाल्याच्या नंतर परत एकदा चिंतामणी बाप्पाच्या सेवेमध्ये रुजू होणार तुम्ही सगळेजण.
चिंतामणीच्या तिकडे परत सेवे सेवेसाठी जाणार.
बरोबर. तर अक्षय आपला आणि सगळीच फॅमिली चिंतामणी बाप्पाच्या येत आहेत जवळच, तिथे तुम्ही मंडळात आहात, स्थानिक आहेत.
स्थानिक स्थानिक आहोत.
सो कधी आपण दर्शनाला जर गेलो सपोज तर आपण त्यांच्याशी परत एकदा मुंबईत गाठभेट घेऊ.
नक्की या.
पण हे आपल्या कोकणातली मंडळी आहे, भक्तिभावाने आर्ततेने एक जॉईंट फॅमिली आहे, तर एकत्र येतात सगळेच भाऊबंधू आपल्या मुलांसहित येतात, इव्हन छोटे चिल्ले पिल्ले पण <laughs> सगळं सोबत असतात. सो खरंच तुमच्या आभार, आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलात आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही सगळी जॉईंट फॅमिली, शिमगा असू दे किंवा मग गणपती असू दे, तुम्ही दर सणाला गावी असता, एकत्र असता. आणि एक फार कामानिमित्त मुंबईत तुम्ही जरी वेगवेगळे असाल, कुठे वेगवेगळ्या ठिकाणी राहत असाल, पण या सणानिमित्त एकत्र येऊन खरंच एक एकत्र म्हणतात ना, आपली आपलं कुटुंब परिपूर्ण होतं. तर खरंच बाप्पाच्या आशीर्वादाने असंच तुमचं कुटुंब परिपूर्ण राहो आणि तुमच्या कामामध्ये, तुमच्या याच्यामध्ये बाप्पाचा आशीर्वाद लाभो. बस आता आपण एवढ्याच व्हिडिओच्या माध्यमातून बाप्पाजवळ आपण प्रार्थना करूया. पण तुम्हाला सगळ्या फॅमिलीला भेटून छान वाटलं. बरं, आज आतमध्ये काय तयारी चालू आहे?
Thank you so much. मध्ये आता नैवेद्याची तयारी चालू आहे.
अच्छा, चला बघूया. चला बरं, आता सगळ्या सदस्यांची गाठभेट झाली आहे. आता इकडे बघा, बाप्पासाठी खास मोदकाची तयारी तयारी चालली आहे. आज नैवेद्य आहे. बरं अक्षय, ओळख करून दे.
ही माझी वहिनी, ही माझी मो ही माझी मोठी काकी.
अच्छा, नमस्कार. नमस्कार नमस्कार. किती मो बाप्पासाठी किती मोदक आहेत? एकवीस.
एकवीस आणि दोन करंज्या.
अच्छा, बरं, हे उकडीचे मोदक आहेत. याची चव खरं तर तुम्हाला घ्यायची असेल तर कोकणात मिळते का? तर हळदीच्या पानात बनवले जातात. हळदीचे पान लावणार ना? अरे वा. हा, नमस्कार नमस्कार.
या आमच्या रेखाताई, आम्ही ज्या ज्या वेळा गावाला येतो त्यावेळेला आम्हाला मदत करायला नक्कीच येतात.
अरे वा. चला, इकडे मोदकाची तयारी आहे आणि इकडे बघा बच्चे कंपनी आल्याच्या नंतर ए खेळणं खेळ खेळायला बघा, खेळणी बघा किती आणल्यात मुंबईला.
हा बघ, हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा भव्य.
हा हा हा, काय नाव? भव्या. हॅलो.
आणि हा दादाचा, मोठ्या दादाचा आयाश.
हात वर कर, हात वर कर, हवे हात वर कर.
बरोबर. तर मंडळी, आताच आपण अक्षयच्या फॅमिलीला भेटलो. खूप सुंदर फॅमिली आहे आणि खरंच भारी वाटतं, एकत्र फॅमिली आहे अजूनपर्यंत. फक्त कसं आहे, कोकणात आता फार कमी फॅमिलीज एकत्र राहतात, जॉईंट फॅमिली म्हणतो आपण. मोठंच कुटुंब आहे. अक्षय, भेटून छान वाटलं.
Thank you.
बरं, हे घोसाळकर कोण ना पूर्ण?
हो, पूर्ण घोसाळकर कोण, खालची वाडी.
बघा खालची वाडी बघा, घर ते घर बघा किती एकदम ऑथेंटिक वाटतंय. अजून आपले कोकण संस्कृती परिवारातले फॅमिली मेंबर इकडे ह्या घरात राहतात ना?
हो, त्यांनी सुद्धा तुला इन्व्हाइट केलं आहे खास.
अच्छा, चला त्यांच्या घरी जाऊयात आपण.
चला,
सो मंडळी, आपण आहे ना आता घोसाळकर फॅमिलीच्या इथे आलो होतो. तर अक्षयने आपल्याला थोडंसं म्हणतात ना बाप्पाचा नारळ देऊन आणि बाप्पाच्या चरणस्पर्शाचा हार देऊन आहे ना खरंच सन्मान केलं. Thank you Akshay, thank you बोलवल्याबद्दल.
thank you so much. आणि तू शब्दाला मान देऊन दादा आला तुम्ही माझ्या घरी म्हणून.
हे भारी वाटतं कारण आपला अक्षय फॅमिली मेंबर आहे, कोकण संस्कृती परिवारातला सदस्य आहे. आपण कोकण संस्कृती परिवारामध्ये कसं आहे, आपण एक दुसऱ्यांशी जोडले गेलेलो आहोत आणि त्या माध्यमातून आपण खरं तर पोहोचतो. नाहीतर कसं आहे, आपण कोणाला भेटू शकतो, आपल्याला कोण कोण ओळखतं कधी कधी माहीत पण नसतं.
नाही, बरोबर.
पण ऍटलीस्ट तू ओळख दाखवलीस, चिंतामणी बाप्पाच्या म्हणतात ना दर्शनाला घेऊन जातोस, त्याच्याबद्दल समाधान आहे.
असाच दरवर्षी येत राहा, असाच दरवर्षी येत राहा नक्की तुला.
नक्की नक्की भेटून छान वाटलं.
Thank you so much.
चला मंडळी, अजून आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत, त्यांच्या घरी जस्ट आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि निघू, कारण आपल्याला देखील इतर ठिकाणी जायचं आहे दर्शनासाठी. चला, नमस्कार नमस्कार नमस्कार. भेटून छान वाटलं. मगाशी सॉरी जाता जाता आपण यांना भेटलो. नाव कसं आपलं सर?
माझं नाव शशिकांत चंद्रकांत घोसाळकर.
भेटून छान वाटलं. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
ये ये.
या. खूप आमचं जे आहे ते सगळं भरून म्हणजे हे.
नमस्कार, मी स्वतः शशिकांत चंद्रकांत घोसाळकर. हे माझे मोठे भाऊ, हे आमचे सगळे भाऊ आम्ही. हे आमचे पुतणे आहेत दोन, हे तीन पुतणे.
नमस्कार नमस्कार. बरोबर.
ह्या आमच्या सगळ्या वहिनी, सगळ्या मोठ्या वहिनी आणि त्या आमच्या दोन पुतण्या आहेत.
नमस्कार. हॅलो.
अजून आमची मोठी फॅमिली आहे, पण काही कामानिमित्त आता ते गणपतीला येऊ शकले नाही आहेत.
बरोबर.
पण शिमग्याच्या टायमाला आम्ही घर भरलेलं असतं आमचं.
बरं, किती सदस्य आहेत घरात?
तरी एकशे वीसच्या आसपास आहेत.
एकशे वीस?
एकशे वीस.
बापरे.
आणि सर्व एकत्र
बघा.
सर्व एकत्र, कुटुंब
कुटुंब
सगळं एकत्र कुटुंब आहे आमचं.
एकत्र सगळं आमचं.
अरे वा,
एकत्र कुटुंब आहे.
सगळे सण आम्ही एकत्र करतो.
अरे वा. सो मंडळी, आज आपण आहे ना मस्तपैकी कडवई घोसाळकर कोंडात आलो होतो आणि अक्षय घोसाळकर आपण यांच्या घरी आलो होतो. त्याचबरोबर आता आपण अजून घोसाळकर फॅमिली होती त्यांच्या घरी दर्शनाला गेलो. भारीच वाटतं. कोकणातला गणेश उत्सव आहे ना खरंच एक वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो, साजरा होतो. आणि त्याचं उदाहरण आपल्याला मूर्तिमंत उदाहरण अक्षयच्या घरी येऊन पाहायला मिळालं. अक्षयचे सगळी जॉईंट फॅमिली जवळजवळ पन्नास ते साठ सत्तर साठ सत्तर मेंबर्स असतील, म्हणजे चिल्ले पिल्ले सगळेच लहान मुलं वगैरे पकडून.
पन्नास ते साठ जण सगळे.
आता आपण जिथे फॅमिलीमध्ये गेलो ते सव्वा शंभर शंभर ते सव्वाशे लोक एका फॅमिलीमध्ये आहेत.
शं सव्वा शंभर ते सव्वाशे.
म्हणजे कोकणात जेव्हा सण असतो ना ते एक वेगळ्या नेक्स्ट लेवलला सेलिब्रेट केला जातो. का? कारण कसं आहे, सगळेच आपले आप्तेष्ट भाऊबंध एकत्रित येतात आणि तेव्हा कुठे आहे ना म्हणतात ना कुटुंबाला पूर्णत्व येतं गणपती बाप्पाच्या निमित्ताने, असं मला तरी वाटतं.
बरोबर.
सो भारी वाटलं अक्षय तुला देखील भेटून, तुझ्या फॅमिलीला भेटून.
Thank you so much.
पुन्हा आपण आता शिमग्याला येऊ कधी. आता या ठिकाणी आपल्या ठिकाणी जसं गणपती बाप्पाचं सण वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो, त्याच पद्धतीने शिमगोत्सव कोकणातला एक वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो.
होईल, ये नक्की ये एकदा. देव आपल्या घरी भेटेल येतात असं एक.
हा, सो आपण नक्कीच येऊ. अक्षय, thank you बोलवल्याबद्दल आणि भेटून छान वाटलं.
चालेल.
आता मी पुढे जातोय.
Thank you. चालेल चालेल.
हा चला, भेटून छान वाटलं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.